नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे मोफत उपलब्ध करून देणे याबाबतचा जो शासनाचा GR आलेला आहे तो आपण पूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनला क्लिक करून इतर जणांना शेअर करा. चला तर पाहूयात मग हा नेमका GR काय आहे. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यात सुधारणा करणे या उद्देशाने राज्य शासनाकडून उज्वला योजना 2016 मध्ये सुरू करण्यात आलेली होती. आणि त्याच नंतर एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध करून देणे, स्वयंपाकघरात साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड, पर्यावरणात हानी पोहोचवणे या गोष्टी निदर्शनात आल्या आहेत. आणि सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाने सन 2024-25 या वर्षात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. आणि याच योजनेअंतर्गत वार्षिक तीन गॅस सिलेंडर रिफिलिंग मोफत भरून उपलब्ध करून देण्याबाबतचा विचारात होती आणि ते देखील या शासन GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला जी योजना आहे या योजने अंतर्गतच सदर योजना जी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. आता आपण या बघूयात की लाभार्थीची पात्रता काय असणार आहे. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेत पात्र असतील आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेत पात्र असेल. तर एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असणार आहे. तसेच सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरच्या जोडणीसाठीच गॅसधारकांना देण्यात येणार आहे. तर या योजनेची जी कार्यपद्धती आहे ती कशा प्रकारे असणार याबाबत देखील आपण थोडक्यात माहिती घेऊयात. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यासाठी अनुभवाची कार्यपद्धती. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना गॅस सिलेंडरची नियमित वितरण हे तेल कंपन्यांच्या मार्फत करण्यात येत असते आणि राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयास 3 मोफत सिलेंडरचे देखील देता येणार आहे. तसेच ग्राहकांकडून 830 रुपये घेतले जात असतात. तदनंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 सबसिडी थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा होत असते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांच्या राज्य शासनाकडून घ्यावयाचे अंदाजे 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.
तर या अंतर्गत आता इथून पुढे प्रतिवर्षी गॅस सिलेंडर हे मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी देखील या अनुसरावयाची कार्यपद्धती राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल व सदर महिन्यात एका महिन्यात एकच गॅस सिलेंडर हे पुरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा होता थोडक्यात GR, ज्याबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर गरजूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.